नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं Maharashtrian Warsa यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज भावाच्या लग्नाच्या सांजोऱ्या आम्ही लाटतोय. काकू माझ्या दोघी तिघी आलेल्या आहेत. सर्वजण मिळून आम्ही सांजोऱ्या लाटतोय. आणि खानदेशात अशी पद्धतच आहे, परंपरा आहे की लग्नाच्या सांजऱ्या लाटून मग गाणे म्हटली जातात, नावं घेतली जातात, उखाणे घेतले जातात. तर आज तुमच्यासोबत ते मी शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. म्हणा आता तू गाणं.
नाकाला मस्त गाणं आहेत पहिले. आई टाकी आहे पहिले नावलीसा बेरना.
तर अशा पद्धतीनं याचं सूप भरलं सांजोऱ्यांचं की ते जी टाकणारी स्त्री असते तर तिला उचलण्याआधी हे सूप सांजोऱ्या खाटीवर टाकण्याआधी उखाणा घ्यावा लागतो. तर तोच उखाणा मी घेते. <laughs> कोणता उखाणा घेऊ पण ते <laughs> उखाणा नाही आत पडी बेटा.
कोल्ह्यावर कर ना ते बटन.
संसारात नेहमी राहावे दक्ष, प्रवीण रावांचं नाव घेते, इकडे द्या लक्ष. इकडे आण,
नाही तर नाही बाई बोलायचे ना जेवायला तर पाहिजे, नाही तर नाही बाई आली.
कपडे राहू दे ना.
हा.
माझं बहीण आहे पडाल काही येवणार नाही. आता या पोरेच्यातून तर बारीक बारीक आणि येवाल काही परवडणार नाही.
कोण आहे पोरं?
नूतन ना.
नूतन येले का?
हा.
कोण आहे?
ते चार लेकरं ना वर्गातल्या बेलाचा.
मम्मी अजून एक दुकान आहे घेशील मग तू
अजून एकदा घे.
उठायच्या टायमाला.
काय लागेल ते?
ऊन लागत बरोबर कडक लागत.
तिकडनं झालं चबूत.
या पापड्या याला का ठेवा.
लाईट बंद करून ये बेटा तिथे.
पिऊ, ए पिऊ, तिकडचं
उन्हा लागला ना माय माले.
तू काढणार नाही कागद आहे.
लाईट बंद कर, लाईट बंद कर तिकडचं.
असं.
बस.
आता उन्हा होती ना, गरम लागी ना.
हा, ते गरम होईल राहिलं. आम्ही नाही जे आम्ही येणार पोहायला लागते.
माख्या बी काही लागतीस तेवढीच एक माखी नाही होती.
आम्ही लय उलट्या माथ्यात.
तेचले बी वास लाग जास का काय?
सात भात नारंग जमाया केशर बरफी पाडू रे बनाजी सात भातना रंग जमाया केशर बरफी पाडू रे बनाजी.
रंग जमाया केशर बरफी पाडू रे बना. एवढ्या कडक होई.
केशर बरफी पाडूनी पाडत बीज गई गुलाब साडी रे बनाजी.
लागली असतं अशा आपण.
केशर बरफी पाडत
भावना कोण?
ताई आई
पाडत बीज गई गुलाब साडी रे बनाजी.
देऊन द्या अक्का आजी.
मोठा काका
केशर बरफी पाडणी पाडी बीज गई गुलाब साडी रे बनाजी. आबोले आबोले सारी रात गमाई बोलता बोलत नाही रे बनाजी. आबोले आबोले सारी रात्र गमाई बोलता बोलत नाही रे बनाजी. सात भातना रंग जमाया केशर बरफी पाडू रे बनाजी. सात भातना रंग
आधीच उठून जायचं, बायांना बसू दे, तिकडे जायचं.
असं आहे ना.
जमाया केशर बरफी पाडू रे बनाजी.
का बी दिसत नाही.
तपासायला
केशर बरफी पाडत पाडत बीज गई गुलाब साडी रे बनाजी.
नाही मंगलताईला. नाही, तुम्हाला तपासायला राहिले अजून.
केशर बरफी पाडत पाडत बीज गई गुलाब साडी रे बनाजी.
ओ my
अबोले अबोले सारी रात्र गमाई
पिऊ पिऊ.
बसू दे, बसू दे,
बोलता बोलत नाही रे बनाजी.
दरवाजा बंद करायला सांगितलं. दरवाजा बंद कर.
राहू दे ना उघडा, हवा येणार नाही.
अबोले अबोले बनाजी.
तू तर एकदा ऐक हो मी लाटस तू साजरा
जरा पाटलेलं
सरस्वती ताटलंय ना.
ताटलं
बैठो बैठो, आराम कर थोडासा.
जर येणार बरोबर मी ते करत जाते म्हणा.
बसा मंगलताई थोडस.
आला इथे लागलं काय.
बिचारी आठवण काम करी करी येडी. नाव लिहिल्या बाई.
माझं नाव येतच.
हा.
नाही एवढा. बरं माझं नाव
नावल्या पहिले आडे ऐकले ना आमले.
नाले ना लग्न नाही तर सांगड्या.
आमले ऐकले ना.
मग लेबू का?
नाही.
कधी मधी भाऊ नाव नाही काय नाही आमले माहिती पडले.
नका
ठिमुक ठिमुक चालत होती, कचोरीकडे पाहत होती, कचोरीला बारा मोती, एक मोती कच्चा, सासूबाईच्या पोटचा, नणंदबाईच्या पाठचा, पती माझा प्रेमाचा.
पती म्हणजे नाव नाव नको सांगितलं.
नाव काय नाही म्हणतो, नाव काय नाही.
पती पती म्हणा.
नाव नाही व, नाव बोलत ना व.
नाव.
नाव सांगा ना पती ना.